गरज नाही. आता प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं. जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय. आणि खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे. मी ह्या तालुक्यासाठी, ह्या मतदारसंघासाठी जे काम केलं आणि त्यामुळे आज जसं आज जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय दरवाची तुमचं बाजार आहे, तसं येणाऱ्या काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काय घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे, आम्हाला कोण बोलायचं कारण नाही. कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय दरवाची गरज नाही. आता प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं, पण काय आमचे मित्र श्रीकांत शिंदे काय आमचा ऐकायला, मी खूप प्रयत्न केला, पण हा आटपाडी तालुका मला खूप सारखं सारखं बोलवून घ्यायला लागलाय आणि काय मी खूप आज प्रयत्न करतो अध्यक्ष की दिल्लीला जेवढं गेलो नाही तेवढं आटपाडी तालुक्याला मला बोलवायला जरा कमी बोलवा. पण अध्यक्षांचा स्वभाव आहे, अध्यक्षाने एकदम कुठला शब्द टाकला तर नाही एक म्हणू देत नाही आणि त्यामुळे आज जरा यायला उशीर झाला. सकाळी जरा नवीन नवीन खासदार झालो, जरा लय लोक सकाळी सकाळी येत असतात, त्यामुळे सकाळी गर्दी आवरून निघायला जरा वेळ लागला. पण ह्या बाजार समितीबद्दल आणि मी मागच्या वेळी आपण एका कार्यक्रमाला डाळिंबाच्या बाजारा दिवशी आपण आलो होतो सौद्याला आणि त्या दिवशी मी ह्याचं कौतुक केलं. हे मला माहित नव्हतं की सांगली बाजार समितीच्या बाहेर आटपाडी एवढं चांगला व्यवसाय करते, एवढे चांगल्या सोयीसुविधा द्यायचा प्रयत्न करते आणि खासदार म्हणून ह्या आटपाडी तालुक्याची प्रगती कशी करायची, कुठे कुठे आपण कमी पडलो, काय केलं पाहिजे. कारण पाण्याचा विषय हा खूप अंशी हा अनिल भाऊंनी मार्गी लागलाय. सुहास भाई आता सांग सांगत सुद्धा होते की पाण्याच्या पलीकडे जाऊन इतर ज्या विकासाची दृष्टीने जे कामकाज लागणार ते करत आहेत, पण केंद्रातनं काय आणता येईल. आणि म्हणून मला अध्यक्षांनी रेल्वे लाईनचा विषय सांगितलेला, रेल्वे लाईनच्या विषयाच्या पूर्णपणे पाठीमागे आम्ही आता लागलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीत पंढरपूरला जाणारी रेल्वे ही आटपाडी तालुक्यातनं जावी यासाठी प्रयत्न.
आपला आहे. आणि खरोखरच वसंतदादांच्या नंतर प्रकाश बाबू, त्यानंतर मी खरोखरच गुण असले बोकडाचे किमतीचे तर आमच्याकडनं पण काहीतरी काम होईल असं मलाही अपेक्षा आहे. पण ह्या पाच वर्षात निश्चितच तुमच्या तालुक्यातनं आपण रेल्वे गाडी फिरवली पाहिजे, हा आमचा हे मानस राहणार आहे. ह्याच्या पलीकडे सुद्धा तुम्ही सारखं सारखं आम्हाला बोलवताय, ह्या बाजार समितीसाठी सुद्धा आपल्याला केंद्रातनं किंवा महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून काय करता येईल, माझ्या खासदार फंडातनं काय करता येईल, त्यासाठी संतू भवानी, राहुल दादा, तुम्ही आता एवढं एकत्रितपणे तरुण मंडळी बाजार समिती सगळी एकत्रितपणे काम करताय, माझं पूर्ण सहकार्य राहील. आताच या ठिकाणी डॉक्टर मंडळी सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचाही निवेदनाचा विषय कालही सांगलीतल्या डॉक्टर निवासी डॉक्टरांशी भैया माझी बैठक झाली. तुमचाही विषय आहे आणि माईक बंद आहे का? तुमचाही विषय आहे आणि तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांशी बोललं पाहिजे. कारण जवळजवळ काल मला वाटतं संध्याकाळी काल आठ वाजेपासून हा इमर्जन्सी सर्व्हिस सोडून सगळी कामं डॉक्टर लोकांनी बंद केलेली आहेत, त्यांच्यावर होणाऱ्या त्रासामुळे आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या कार्य कामाची व्यवस्था, त्यांच्यावर होणारा त्रास, सुरक्षा ह्या विषयासाठी त्यांचे खूप मोठे मुद्दे आहेत. ते आज आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊ. आज अनायसे ह्या कार्यक्रमात त्यांनी इथं आलेले आहेत, तर त्यांना आम्ही विनंती करतो तुम्ही डॉक्टर लोकांना आलं का? डॉक्टर लोकांना मी विनंती करतो की अनायसे तुम्ही इथं आला आहे तर सुहासभाई यांना आणि आम्हाला मिळून अध्यक्ष निवेदन आपण त्यांचं स्वीकारूया.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉईंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.